एम आय एम चे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे त्यांची भूमिका जाणून घेऊयात एम आय एम पक्षाची भूमिका आहे काय आहे हे देखील जाणून घेऊया काय भूमिका आहे एम आय एम पक्षाची आणि तुम्ही आज भेट घेतली आहे त्याचं कारण काय काय आहे की सुरुवातीपासून पहिल्या दिवसापासून जेव्हा जरांगे पाटील साहेबांनी आंदोलन सुरू केलं होतं त्या दिवसापासून मी माझ्या पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर असादुद्दीन अवेसी यांनी लोकसभेमध्ये आम्ही आवाज उचलली होती की हे जे मागणी आहे जरंगे पाटील साहेबांची हे पूर्ण करायला पाहिजे करते आता इतके मोठे मोर्चे झाले इतके मोठे आंदोलन सुरू आहे तरीसुद्धा सरकार आत्तापर्यंत काही त्यांच्यामध्ये गांभीर्य दिसत नाही आहे त्याची निंदा आम्ही करतो लवकरात ल लवकर याचा तोडगा काढा हेच सांगण्यासाठी आणि जरांगे पाटील साहेबांना हे पुन्हा एक सांगण्यासाठी मी त्यांचा मोठा फॅन आहे आणि आम्ही त्यांच्या सोबत आहे दोनशे टक्के पाठिंबा आहे आणि मी महाराष्ट्र बळजबरी केली तुम्ही फोर्सफुली हे आंदोलन संपवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की जितकी ताकदीने मराठा समाज रस्त्यावर उतरणार तितकीच ताकतीने मुस्लिम समाज ही त्यांच्या कांद्याचा कांदा लावून आम्ही त्यांच्या सोबत राहणार नोटीस दिली गेली आहे त्यांना लवकरात लवकर आझाद मैदान रिकमा करण्याच्या सूचना आहेत त्या नाही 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 मला मला हे सांगायचे आहे की काय लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार आहे का नाही आहे मग हरियाणामध्ये पंजाबमध्ये जेव्हा शेतकरी हे आंदोलन करत होते महिनो चाललं शाहीन बाग आंदोलन महिनो चाललं या आंदोलनामुळे सरकारला भीती का वाटतं की पाच दिवसामध्ये ते नोटीस काढता आणि सांगता की घरी जावा करते करू दे ना शांतती मार्गाने लोकशाही आहे काही हुकुमशाही नाही आहे या सगळ्यामध्ये तुम्हाला सरकारला काय सुचवायचं आहे का विरोधात काय आहे की तुम्हाला करायचं का नाही करायचं हा आता जेव्हा आपल्याला काही करायचं नसतं तर कमिटी एस्टॅब्लिश करायची किती कमिटीज तयार झालेले आहे हा? कमिटी वर कमिटी कमिटी वर कमिटी हे धंदे सुरू आहे काहीतरी ठोस याच्या बाबतीत सरकार नाही करत होतो अपेक्षा हे होती की उच्च न्यायालयाने हे आदेश सरकारला द्यायला पाहिजे होतं की ह्या लोकांची मागणी काय आहे की मागच्या इतक्या वर्षापासून हे लढत आहे रस्त्यावर इतके मोठे मोठे आंदोलन करत आहे मग त्यांना का न्याय मिळत नाही आहे काय अडचण आहे हे हायकोर्टांनी हे सांगायला पाहिजे होते हे आमची अपेक्षा होती राजीनामा द्यावा असं तुम्ही म्हटलं मी स्पष्टपणे सांगतो की हे जे लोक आलेले आहे हे कोण लोक आहेत ग्रामीण एरियातून आलेले अस्सल महाराष्ट्रीयन मराठा लोक जे आहे ते इथे आपल्याला बघायला मिळतं हे लोकांनी अनेक आपले समाजातले मोठे मोठे लोकांना विधानसभे आणि लोकसभेमध्ये पाठवलेले आहे मग हे रस्त्यावर बसणार हाँ? हे इतक त्रास सहन करणार आणि हे त्यांचे जे मोठे मोठे नेते आहे ते एसी मध्ये बसणार हा झोपत राहणार माझी विनंती जरंगे पाटील साहेब आणि त्यांच्या सगळ्या समर्थकांना ते आमदार खासदारांना उचलून आना आणि त्यांना फोर्स करा की तुम्ही तुमचा राजीनामा द्या जरंगे पाटील साहेबाच्या चरणी तुमचा राजीनामा द्या आणि एक संदेश पाठवा की आम्हाला समाजाची काळजी आहे आम्हाला खुर्शी उर्शीचे काही देणं घेणं नाही आता कमीत कमी ज्या समाजाची लढाई इथे सुरू आहे त्यांनी तर सुरुवात करावी बघा दीडशेच्या जवळ आमदार आहे मराठी मराठा समाजातले हा एक शंभरांनी दिले ना तर एका दिवसामध्ये देवेंद्र फडणवीस निर्णय घेतील बघा तुम्ही शेवटचा प्रश्न तुम्ही त्यांच्या आरक्षणाला पाठिंबा दिलात त्यांचा काही मागणार का, का। तुमच्या आरक्षणासाठी काय हे की बाबा मुस्लिम समाजासाठी हायकोर्टांनी पाच पर्सेंट रिझर्वेशन एज्युकेशनमध्ये दिलेला होता हा मी झरंगे पाटील साहेबांना स्वतः सांगितलं होतो एकदा की आज आम्ही तुमच्यासोबत पूर्ण ताकदीने उभे आहे तुम्हाला हे मिळाल्यानंतर आमची अपेक्षा हे आहे की जेव्हा आम्ही आमच्या जे पाच टक्के एज्युकेशनच्या रिझर्वेशनच्या बाबतीत आम्ही लढाई सुरू करणार तितकीच ताकदीने तुम्ही आमच्या मोठे भाऊ म्हणून आमच्या सोबत राहणार ही अपेक्षा आहे देव ते इमतियाज जलील आणि त्यांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये पाठिंबा दिलेला आहे आणि मराठा आमदारांना आवाहन आहे की तुम्ही राजीनामे द्या मंत्र्यांनी राजीनामे द्या चुटकी सरसी हा प्रश्न सुटेल कॅमेरामन धनंजय सह मी कृष्णा केंडे एबीपी माझा मुंबई एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट